नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो यवतमाळ येथे. यवतमाळमध्ये जवळपास चंदनाची अकरा ते बारा एकरची लागवड आहे, आंबा आहे, परत संत्रा मोसंबी आहे.
संत्रा मोसंबी
सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ करून दाखवण्याचं शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे, हे जे झाड आहे हे पाच ते साडेपाच महिने झालेलं आहे. सगळा डोंगरा भाग आहे, बाजूला सगळं डोंगर दिसतोय, सगळीकडे डोंगर दिसतोय.
असं दाखवत जा, असं दाखवत
इथं होस्टमध्ये आपण जे आपले नियोजित आणि प्लॅनिंगमधले होस्ट आहेत ते केलेले आहेत. तर हे ज्या संस्थेच्या मार्फत इथं आपण लागवड केलेली आहे, म्हणजे ठाकरे साहेब, रामटेक साहेब दोघं जण आहेत. साहेब जरा आपल्याबद्दल थोडंसं सांगा.
की श्रमशक्ती वनव्यवस्थापन सहकारी संस्था यवतमाळ शिवार आहे, गट क्रमांक गव्यामध्ये येते. हे पासष्ट एकर आमची सलग जमीन आहे आणि या जमिनीमध्ये पहिले निलगिरी होती, ती काढून जेव्हा आम्ही म्हटलं या ठिकाणी काहीतरी प्लांटेशन करत आम्ही आधी लॉसमध्ये जात होतो, तर तेलंगणा, आंध्र आणि नंतर महाराष्ट्राचा दौरा केला आणि लातूर येथील अंकुर नर्सरी, लातूर येथील अंकुर नर्सरीचे प्रमुख श्री आपलं नाव धनंजय राऊत साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत.
म्हणजे
त्यांच्या नर्सरीवर जेव्हा गेलो, हायटेक नर्सरी आहे लातूरला, सगळ्या प्रकारचं प्लांटेशन आहे. त्यामधून आपण चंदन आणि आंबा त्यांच्या नर्सरीमधून आणला आहे. संत्रा मोसंबी सिट्रास नागपूर येथून घेतलेला आहे. हे झाड फक्त साडेपाच महिन्याचं आहे. यामध्ये आम्ही डिसेंबरमध्ये याची लागवड केली. वरच्या प्लॉटची आम्ही नोव्हेंबरमध्ये केली. या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम होता, ते गड्डे बुजले होते, त्यामुळे आम्ही लेट लागवड केली आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कामकाज आमचं चालू आहे. होस्ट प्लॅन म्हणून त्याने जे काही या ठिकाणी दिलं होतं ते कोणतं होतं साहेब होस्ट प्लॅन?
ते अटनंथेरा आहे, तूर आहे, हदगा आहे, कडुलिंब आहे,
हा, मग या ठिकाणी त्याच्या प्लांटेशन नंतर आम्ही तूर त्याने सांगितलं त्याप्रमाणे तीन फुटावर तिकडे बाजूला ह्या हे तीन फुटावर आम्ही कढीपत्ता, त्याच्यानंतर शेवरी, हातगा आणि कडुलिंबाची लागवड केली आहे.
कढीपत्ता.
हातगा फार मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे, याबद्दलही मार्गदर्शन ते करतील. आणि एकंदर असं वाटलं, पहिलं वर्ष होतं आमचं, क अनुभव कमी, टेक्निकल नॉलेजसुद्धा कमी, आम्ही फक्त त्यांच्याकडून घेतलं आणि सक्सेस होईल का नाही या विवंचनेत आम्ही होतो. पण आज जेव्हा ते या ठिकाणी प्रत्यक्ष आले तर त्यांना खरंच आपल्या प्रकल्पाची फार तारीफ केली. बाकी ते त्यांच्या शब्दात सांगतील.
नाही नाही, खूप छान आहे. जमीन जर बघत असाल तर गोठाड जमीन आहे, मातीचं प्रमाण अत्यंत अल्प आहे, पण नियोजन इतकं छान आहे, टीम एवढी छान आहे आणि सगळा हा प्लॉट सेंद्रिय पद्धतीने आहे. कुठलंही रासायनिक इथं खत वापरलं नाही, औषध नाही, सेंद्रिय पद्धतीने केलेलं आहे. अत्यंत छान नियोजन आहे. सांगायचा हेतू एवढाच आहे, जेही शेतकरी एक एकर लावतील, दोन एकर, तीन एकर, कितीही चंदन लावा, नियोजन महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी एक वर्षाची पण इतकी ग्रोथ होत नाही, ते अगदी पाच साडेपाच महिन्यामध्ये ते ग्रोथ झालेली आहे.
तर अ, आत्ताच हे अकरा बारा एकर आहे. अ, जूनमध्ये आपण वरच्या प्लॉटमध्ये आणखी लागवड करतोय.
पाच एकर.
पाच एकरची आणखी. जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचा दौरा सुरू आहे. काल नागपूर होता, उद्या आणखी अ, वेगळ्या जिल्ह्यामध्ये आपण भेटणार आहोत. अ, निश्चित चंदनाबद्दलचे आपले काही प्रश्न असतील, काही म्हणणं असेल तर आपण अ, खाली दिलेला नंबर आहे, त्याच्यावरती आपण आम्हाला अ, तुमचा प्रश्न विचारू शकता किंवा फोन करू शकता सकाळी नऊ ते संध्याकाळी सहाच्या वेळेमध्ये. परत भेटूया दुसऱ्या वेळेपर्यंत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.